साहित्य अकादमी. साहित्य अकादमी ही देशातील साहित्य, साहित्यिक, राष्ट्रभाषा आणि प्रादेशिक भाषांच्या संवर्धनासाठी काम करणारी देशातील सर्वात मोठी संस्था. ही संस्था वर्षभर देशातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये तसेच नवी दिल्ली येथील मुख्यालयात सातत्याने साहित्याचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते. त्याचा लाभ साहित्यिकांना मिळतोच, पण या भाषांनाही, प्रादेशिक भाषांनाही मिळतो. खरं तर आज हा योग घडून आणण्यामध्ये अनेक आमचेच इथले साहित्यिक आहेत आणि आम्ही भाग्यवान आहोत की जयवंत दळवींसारखे साहित्यिक या भूमीत झाले, म्हणून आज साहित्य अकादमी या मालवणात येऊन हा कार्यक्रम आयोजित करते. धन्यवाद सर. यानंतर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याची विनंती मी सेवांगणचे अध्यक्ष देवदत्तजी परुळेकर यांना करते.
आदरणीय विश्वासजी पाटील सर, आजच्या हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे इथं होतो आहे आणि ज्यांचं खूप महत्त्वाचं सहकार्य लाभलं ते साहित्य अकादमीचे ओमप्रकाश नागर. हा कार्यक्रम सुयोजन करताना ज्या दोन इथल्या साहित्यिकांचं मला खूप महत्त्वाचं मोलाचं योगदान ज्यांनी दिलं आहे त्यांचा उल्लेख करणं मी माझं कर्तव्य समजतो. एक आपले बीजभाषण करणारे प्रवीण बांदेकर आणि माझ्यासमोर बसलेले महेश केळुसकर यांनी दोघांनी खूप मेहनत घेतली की हा कार्यक्रम इथं व्हायला पाहिजे यासाठी, आणि हा कार्यक्रम इथं करण्याची संधी आम्हाला साहित्य अकादमी दिली, त्याबद्दल साहित्य अकादमीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार मानतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जयवंत दळवींचे चिरंजीव गिरीश दळवी आणि इथं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या सगळ्यांचं मी या प्रांगणामध्ये स्वागत करतो. खरं म्हणजे हा कार्यक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्हावा आणि त्यातही सेवांगणमध्ये व्हावा यासाठी आमचा आग्रह यासाठी होता की सेवांगणचं नाव आपल्याला माहिती आहे की बॅरिस्टर नाथ पै सेवांगण हे त्याचं नाव आहे. आणि बॅरिस्टर नाथ पै सेवांगण हे बॅरिस्टर नाथ पै ज्या एकूण विचारा प्रवाहामधनं त्यांचा प्रवास झाला त्या प्रवाहामध्ये म्हणजे राष्ट्रवादाच्या प्रवाहामध्ये जयवंत दळवींची जडणघडण झाली आणि बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते यांच्याशी त्यांचे खूप जवळचे संबंध होते, ते आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. बॅरिस्टर नाथ पै यांचं साहित्याशी असलेलं नातंही आपल्या सगळ्यांना खूप जवळचं असलेलं नातं माहीत आहे.
नाथ पैंचा अनेक भाषांचा अतिशय सखोल अभ्यास होता आणि अनेक भाषांमध्ये ते उत्तम बोलू शकत असत. आणि एका दृष्टीने बघितलं तर मराठी भाषेचा कालच सरांनी उल्लेख केला की ज्यांची भाषेमधनं आम्ही काही प्रेरणा घ्यावी अशा प्रकारची त्यांची भाषा होती. ज्या वेळेला नाथ पैंचं निधन झालं दुर्दैवाने अचानक, त्यावेळेला दिल्लीच्या समाजवादी पक्षाच्या कार्यालयामध्ये जी शोकसभा झाली त्या शोकसभेला अटल बिहारी वाजपेयी मुद्दाम म्हणून उपस्थित होते. आणि अटल बिहारी वाजपेयी असं त्या ठिकाणी म्हणाले ते की नाथ पैंशिवाय पार्लमेंट याची मी कल्पना करू शकत नाही. आणि पुढचं त्यांचं वाक्य खूप महत्त्वाचं आहे साहित्याच्या दृष्टीने असं मला वाटतं. ते असं म्हणाले की नाथ पै हे शब्दांचे जादूगार होते. असा माणूस की ज्यांच्या शब्दावरती आपण आजही त्यांची फार कमी भाषणं आज उपलब्ध आहेत ती लेखी स्वरूपात. आणि नाथ पै सरांचा आम्ही खूप प्रयत्न केला पण तो नाथ पैंचं रेकॉर्डिंग मिळत नाही. फक्त एकाच चर्चेचं रेकॉर्डिंग इंग्लिश भाषेमधलं ते पालखीवालांबरोबर त्यांचा जो वादविवाद झाला त्याचं रेकॉर्डिंग उपलब्ध आहे आणि ते आपल्याकडे सेवांगणमध्ये आहे. परंतु इतर रेकॉर्डिंग्स मिळत नाहीत. त्यामुळे आजच्या लोकांना ते कसे बोलत असत, काय असत हे सगळं आपण फक्त कल्पना करू शकतो. परंतु विलक्षण अशा प्रकारचा भाषेवरचं त्यांचं कमांड होती. आपण जर विचार केला, प्रधान सरांनी असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे की माझ्याबरोबर ते शेक्सपियरच्या सॉनेटच्या भेंड्या खेळत होते, असा इंग्रजी भाषेवरचा त्यांची कमांड होती. आणि विविध भाषांचा जर बघितलं तर त्यांचं केवढा आत्मीयता होती. तर ज्या वेळेला मंगेश पाडगावकरांचा एक, आम्ही काही जास्त तुमचा वेळ घेणार नाही, पण मंगेश पाडगावकरांचा एक किस्सा सांगावासा वाटतो, त्यांनी नोंदवून ठेवलेला आहे. आणि तो किस्सा नंतर ज्या वेळेला नाथ पै गेल्यानंतर 25 वर्षानंतर त्यांना आदरांजली वाहण्यासाठी तो कार्यक्रम आम्ही वेंगुर्ला आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते इंद्रकुमार गुजराल, त्यावेळेला ते पंतप्रधान होते आपल्या देशाचे. त्यांच्या तोंडातूनही हा किस्सा मी ऐकलेला आहे. ते म्हणाले की पाडगावकर ज्या वेळेला आकाशवाणीमध्ये काम करत होते त्यांचं एक काम अडलेलं होतं आणि नाथ पै शेवटच्या स्टेजवरती होते, तर ते त्यांच्याकडे भेटायला गेले. तर त्यांनी विचारलं की तुझ्या कामाचं काय झालं, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे इंदरला मी कळवलेलं आहे. परंतु ते म्हणाले की काम झालं नाही. त्यांनी लगेच एक पत्र लिहिलं आणि त्यांनी ते पत्र त्यांना दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी काय सांगितलं तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रिय इंदर, मी तुझ्याकडे ज्या व्यक्तीला पाठवतो आहे ती खूप मोठी कवी आहे, त्याचा तू सन्मान ठेवला पाहिजेस. तू आणि मी राजकारणी आहोत आणि राजकारणाची पावलं ही रेतीमधल्या पावटांसारखी असतात, ती लोकं विसरून जातात. पण 50-60 वर्षानंतर जे जगणार आहेत, राहणार आहेत, ते कवी आणि साहित्यिक आहेत. त्यामुळे त्यांचं तू स्वागत कर आणि त्यांना सन्मानपूर्वक त्यांचं काम तू केलं पाहिजेस. अजून त्याचं काम का झालं नाही, अशा प्रकारचा आदर त्यांना साहित्यिकांबद्दल होता. आपल्याला माहीत आहे की महाबळेश्वरचं जे साहित्य संमेलन त्यांचं शेवटचा वर्षामधला ही गोष्ट आहे. त्यानंतर नाते फार काय जगले नाहीत, काही महिन्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला अचानक. तर त्या संमेलनामध्ये त्यांना प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं होतं. खरं बघितलं तर विरोधी पक्षाचा नेता आणि तो सुद्धा साहित्य संमेलनामध्ये बोलवलेला होता. आणखी त्या ठिकाणी त्यांचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की कुठलाही कलाकार किंवा साहित्यिक याची बांधिलकी कोणाशी असली पाहिजे तर ती माणसाची असली पाहिजे. माणूस मोठा होणं हेच माणसाच्या एकूण साहित्याचं ध्येय असू शकतं. आणि मग साहित्यिकांनी काय केलं पाहिजे याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचा धागा आपल्याला सगळं स्पष्टपणे असा लक्षात येतो की आपल्याला जर माणूस समजून घ्यायचा असेल आणि कोकणी माणूस जर समजून घ्यायचा असेल तर जयवंत दळवीशिवाय आपल्याकडे काही पर्याय नाही. ज्या पद्धतीने दळवी सरांनी हा माणूसाचा शोध घेतला, आणखी माणसाच्या मनाचा शोध घेतला, तो आपल्यासमोर आता ह्या संपूर्ण चर्चासत्रामध्ये उलगडणार आहे. म्हणून तो सातत्याने शोध घेणारा अशा प्रकारचा माणूस आणि पूर्णपणे ते केवळ असं सांगितलं असं नव्हे. कालच एक आरवलीला खूप सुंदर प्रोग्राम 14 तारखेला झाला, आम्ही सगळेजण होतो, गिरीश काका होते, आणखीन त्यांची सुनबाईसुद्धा इथं उपस्थित आहे. तर त्यांनी एक सांगितलेली गोष्ट मला आवर्जून याचा उल्लेख का करावा सांगावा वाटतो की अंतर्बाह्य माणूस कसा माणूस असू शकतो याच्याबद्दल त्यांनी एक किस्सा असा सांगितला की लग्न झालं आणि लग्न केल्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीची गोष्ट असेल तर म्हणाले की मी गिरीशच्या कपड्यांची बालडी घेऊन बाहेर पडलो. तर त्याने विचारलं की अरे अगं तू काय करतेस? हां, ते नाही, कपडे धुवायला घेऊन जाते. कोणाचे कपडे? गिरीशचे. प्रत्येकाने आपले कपडे धुवायचे. गिरीशला सवय आहे, म्हणजे माझे कपडे मीच धुतो आणि गिरीशचे कपडे गिरीशच धुतो, तू कपडे धुवायचे नाहीस. म्हणजे स्त्रियांच्या साहित्य, स्त्रियांबद्दल त्यांनी काय लिहिलं हे आपण सगळे वाचतो, परंतु हे आचरणामध्ये असणं, बाहेरनं कोणी न्हावी आला तर त्याला स्वतः चहा करून ते देत असत, घरामध्ये कोणीही सगळ्या प्रकारचं उत्तम जेवण करत असत, जे शाकाहारी मांसाहारी, सकाळ सकाळचा नाश्ता स्वतः करून घेत असत. हे सगळं त्यांच्या प्रत्यक्ष आचरणामध्ये होतं. अत्यंत साध्या असलेला ही व्यक्ती, परंतु हे आचरणामध्ये असल्यामुळे कदाचित मला वाटतं की त्यांचं साहित्य आपल्याला जास्त भावत असतं. कारण आपण म्हणतो की प्रत्यक्ष करणी आणखीन सांगणं याच्यामध्ये जर फरक नसेल तर ते आपल्याला जास्त भावतं.
तर त्यामुळे त्यांचा हा सन्मान या सर्व प्रकारे आपण केला पाहिजे असं आपल्याला मला वाटत होतं. आपण त्याची उजळणी पुन्हा एकदा व्हायला पाहिजे. आणि दळवी ह्या कालातीत साहित्यिक आहेत, तर त्यांच्या आपल्याकडे अशा प्रकारचा कार्यक्रम झाला पाहिजे. आपल्या सगळ्या विचाराशी हे जोडले गेलेले आहेत म्हणूनही झाला पाहिजे. म्हणून हा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही निमंत्रण ह्यांना दिलं. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण ही 80 साली स्थापन झालेली सेवांगण आपली संस्था आहे. नाथ पैंच्या सगळ्या मित्रांनी स्थापन केलेली. विविध प्रकारचे अशी चर्चासत्र आपण इथं करत असतो, लायब्ररी चालवतो, स्कॉलरशिपचे आपण बघत असाल की मोफत वर्ग चालवतो, NNMC चालवतो आणि सातत्याने अशा प्रकारचे कार्यक्रम लोक काही वेळा असं मला विचारतात की ह्या ह्या सरकारी योजना आहेत, अमुक आहेत, तुम्ही ह्या करत का नाही संस्था म्हणून. तर संस्था म्हणून मला असं वाटतं की लोकांची वैचारिक जडणघडण करणं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि ते आपण करायला पाहिजे, पण ते कोण कोण करत नाही. म्हणून हे करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो आणि या प्रयत्नाला आपण सगळेजण साथ देत आहे. अशीच साथ पुढे आपल्याकडनं मिळावी अशी अपेक्षा करतो आणि मी थांबतो. सगळ्यांचं स्वागत करून धन्यवाद.
धन्यवाद सर. अगदी बरोबर आहे. विचार.